Golden food recipes and व्लॉग्समध्ये मी सविता फावडे तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत करते. आज आपण घेतलेली आहेत ही गावठी काटेरी वांगी, चवीला अतिशय उत्तम लागतात. याचीच आज आपण छान अशी मसालेदार भाजी करणार आहोत. त्याच्यासाठी आपल्याकडे हा मसाला आहे, सुकं खोबरं, लाल मिरच्या सुकलेल्या आणि भरपूर लसूण आपण चांगला भाजून वाटून ठेवलेला आहे. नेहमीच मसाल्याची भाजी करायला हे वाटण उपयोगी पडतं. तीन चमचे हे वाटण मी घेतलेलं आहे आणि याच्यामध्ये आपण घालणार आहोत थोडेसे दोन चमचे भाजलेले शेंगदाणे आणि काही पावडर मसाले. पावडर मसाल्यांमध्ये दोन चमचे धना पावडर, अर्धा चमचा जिरं, अर्धा चमचा गरम मसाला, हळद आणि दोन चमचे लाल तिखट घालणार आहोत आणि थोडेसे हे भाजलेले शेंगदाणे घातले. कोथिंबीरीचे देठ देखील वाटणामध्ये घातले. वाटण पहिल्यांदा पाणी न घालताच फिरवलं, नंतर थोडंसं पाणी घालून फिरवून घेतलं. आता हे मस्त वाटण तयार झालं, बाजूला ठेवू. वांगी पाण्यात ठेवली होती मस्त. आता या वांग्यांचे हे जे मोठे मोठे काटे असतात ते थोडेसे काढून घ्यायचे, जे हाताने काढतात येतात किंवा सुरीने काढायचे. आणि हा जो हिरवा देठ आहे त्याची जी फुलासारखी आहे पानं ती वरती करून पाहिजे, त्याच्याखाली कीड असू शकते. आणि बरोबर मधोमध या अशा दोन चिरा देऊन घ्यायच्या, बरोबर या देठापर्यंतच, खाली न्यायच्या नाहीत. म्हणजे आपल्याला त्याच्यात हो तर मसाला भरू शकता, पण मी इथे फक्त मीठ घालणार आहे. वांग हे चवीला अळणी लागतं, त्याच्यामध्ये मीठ घातलं मधोमध तर चवीला ती भाजी खूप छान रुचकर लागते. सगळेच वांगे छान असे आपण मस्त कापून घेतलेले आहेत. आता हे पाण्यात ठेवले होते कारण ते काळे पडतात. आता मी एका वाटीत मीठ घेतलं आहे आणि बरोबर मधोमध याच्यामध्ये मी मीठ लावून घेते. तुम्ही हवं तर मसाला देखील घालू शकता याच्यामध्ये, नाहीतर मग मीठ आणि मिरची पावडर घालू शकता. तर मी फक्त मीठ लावून घेतलं आहे. दोन चमचे तेल तापलं कढईमध्ये, कढीपत्ता घातला आणि सगळे मीठ लावलेले वांगे आपण याच्यामध्ये घालून घेऊयात. आता या सर्व वांग्यांना आपल्याला छान असं सत्तर ते पंच्याहत्तर टक्के छान असं शिजवून घ्यायचं आहे. या तेलामध्ये मस्त फ्राय करून घ्यायचं आहे. ही अशी तेल वांगी, मसाला वांगी खूप छान लागतात. तर त्याच्यासाठी आपल्याला गॅस मंद करायचा आणि झाकण ठेवायचं आहे. मधोमध्ये झाकण खोलून आपल्याला ही वांगी हलवून घ्यायची आहेत, कारण खालच्या साईडने ते भाजले जातील. दोन्ही साईडने व्यवस्थित भाजावेत म्हणून मध्ये मध्ये हलवत राहायचं आहे. आणि वांगी अशी पलटी करून घ्यायची, पुन्हा झाकण ठेवायचं, पुन्हा पलटी करून घ्यायची. अशी पाच सहा मिनटात मस्त आपली वांगी तयार झाली. काढून घेतली बाजूला. आता त्याच तेलामध्ये आपण जे वाटण केलं होतं ते घालून घेतलं. आता वाटण चांगलं या तेलामध्ये पसरून घ्यायचं, थोडंसं परतून घ्यायचं. सुकं वाटण असेल की स्टीलच्या कढईला लगेच लागतं. तर आता आपण या मिक्सरच्या भांड्यामध्ये वाटण तयार केलं ना, त्याच्यामध्ये पाणी घालूयात. पण त्याच्या अगोदर मी इथे दोन चमचे कांदा लसूण मसाला घातलेला आहे, कारण आपण या मसाल्यामध्ये कांदा वापरलेला नाही. तुम्ही जर कांदा वाटणामध्ये वापरला तर मसाला घालायची गरज नाही, कांदा लसूण मसाला. तर कांदा लसूण मसाला घालून मी हे वाटण थोडंसं मिक्स करून घेतलं, कारण सुकं झालेलं आहे तर आपल्याला थोडंसं पाणी घालायचं आणि पाणी मी मिक्सरच्या भांड्यामध्येच घालून घेतलं. हे पहा, चार पाच चमचे असं पाणी घालून घेतलं आणि मस्त आता हे वाटण आपलं थोडंसं ओलसर झालं आहे. आता याला याच्यामध्ये मीठ घालूयात आणि पुन्हा एकदा मिक्स करायचं आणि मंद आचेवरती चांगलं तेल सुटेपर्यंत या वाटणाला परतून घ्यायचं. जेवढं भाजीचं वाटण चांगलं परतलं जाईल तेवढी भाजी चविष्ट होते. झाकण ठेवून याला छान असं परतून घेतलं आहे. तीन चार मिनिट याला मी मंद आचेवरती छान असं परतून घेतलं आहे. मध्ये एकदा मी मिक्स करून घेतलं होतं. वाटणाला चांगलं तेल सुटलं. ही मस्त आपण तेलामध्ये चांगली फ्राय करून घेतलेली वांगी घालून घेतली. ती सत्तर पंच्याहत्तर टक्के चांगली शिजलेली आहेत. मसाल्यामध्ये चांगली कोट करायची आणि मस्त वाफेवरती अजून तीन चार मिनिट मस्त शिजू द्यायची झाकण ठेवून. मस्त असा आपला मसाला वांग तयार होतं. डब्यासाठी ही अतिशय उत्तम भाजी आहे. व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून golden food recipes and ब्लॉगला कळवायला मात्र विसरू नका. चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला प्लीज प्लीज सबस्क्राईब करा. व्हिडिओ पाहिल्याबद्दल तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून धन्यवाद. ही अशी मसाला वांग डब्यासाठी, ऑफिस डब्यासाठी नक्की एकदा करून पहा. डबा नक्कीच सर्व संपला जाईल आणि पुन्हा या वांग्याच्या भाजीची फरमाईश केली जाईल नक्की. पुन्हा एकदा तुम्हा सर्वांचं व्हिडिओ पाहिल्याबद्दल मनापासून धन्यवाद. परत भेटू आपण अशाच नवनवीन रेसिपीसोबत, ब्लॉगसोबत. तोपर्यंत नमस्कार. Thank you very much.